श्री स्वामी समर्थ. यूट्यूबने ज्यांचे चॅनेल मॉनिटाईज झालेले आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सुवर्ण संधी घेऊन आलेलं आहे. तुम्हाला सुद्धा असा मेल आलेला आहे का? एकदा प्लीज चेक करा. ज्या ताईंचे चॅनेल मॉनिटाईज झालेत त्यांनी यूट्यूब शॉपिंगच्या संदर्भात हा मेल आहे. यूट्यूबने पुन्हा एकदा ॲफिलिएट प्रोग्रॅममधील क्रिएटरांना बोनस कमवण्याची संधी दिलेली आहे. तुमच्या कोणत्याही व्हिडिओमध्ये प्रोडक्ट टॅग करायचा आहे आणि यूट्यूबवरचा तुमचा शॉपिंगचा व्यवसाय वेगाने वाढवायचा आहे, यासाठी ही यूट्यूबने पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. यूट्यूबने आपल्यासाठी दोन ऑफर दिलेल्या आहेत. पहिली म्हणजे बोनस. तुम्ही जर यूट्यूबवर शॉपिंग प्रोग्रॅममध्ये असाल तर तुम्हाला आपोआप बोनस मिळणार आहे, त्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही. आणि दुसरं म्हणजे जास्त कमिशन. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वर्षाच्या शेवटपर्यंत सर्व ब्रँड्सकडून मिळणारं कमिशन वाढवण्यात आलेलं आहे. या दोन्ही ऑफरमुळे आपण जास्तीत जास्त यूट्यूबवर आता पैसे कमवू शकणार आहे. आता आपल्याला एकच करायचं आहे, आपल्या कोणत्याही व्हिडिओमध्ये, मग तो जुना असू द्या किंवा नवीन असू द्या, त्या व्हिडिओमध्ये शॉपिंग टॅग लावायचे आहेत. हे केल्यामुळं काय होणार आहे, लोक तुमचा व्हिडिओ बघतील आणि त्या व्हिडिओतील जे शॉपिंग टॅग आहेत तिथं जाऊन खरेदी करतील आणि त्याचा त्यांनी जे खरेदी केलं असेल त्याचं थोडंफार कमिशन तुम्हाला यूट्यूब देणार आहे आणि हे कमिशन जास्त असणार आहे का. पण तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये प्रोडक्ट टॅग करावे लागणार आहे. जोपर्यंत प्रोडक्ट टॅग करत नाही तोपर्यंत हे कमिशन मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त जुने व्हिडिओ असू द्या किंवा नवीन असू द्या, जे तुमचे जास्त व्हिडिओ चालतात, लोक जे व्हिडिओ जो व्हिडिओ जास्त बघतात त्या व्हिडिओच्या खाली प्रोडक्ट टॅग करा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. ही एकतीस डिसेंबरपर्यंत चालू असणार आहे, म्हणजे तुम्हाला जास्त पैसे कमवता येणार आहेत. आणि प्रत्येक ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत प्लीज त्यांच्यासाठी ही संधी आहे. आता यूट्यूब ना असं न क्रिएटरांसाठी वेगवेगळ्या संधी किंवा बोनस घेऊन येत आहे, त्यामुळं ना काम करायची खूप अजून इच्छा जास्त होत आहे. त्यामुळं प्लीज ताईंनो, तुम्ही सगळ्यांनी चॅनेल लवकरात लवकर मॉनिटाईज करून घ्या, कारण यूट्यूब आता भविष्यात पण अशा नवनवीन संधी घेऊन येणार आहेत ज्यातून लोकांना जास्तीत जास्त पैसे कमवता येतील. त्यामुळे आपल्याला सुद्धा या संधीचा लाभ घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनेल मॉनिटाईज करणं गरजेचं आहे. त्यामुळं छान छान व्हिडिओ बनवा आणि यूट्यूबच्या अशाच संधीचा लाभ घेण्यासाठी तुम्हीसुद्धा लवकर तुमचे चॅनेल मॉनिटाईज करा.